नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजेच Tejashree Pradhan. मालिका विश्वातील ती एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तेजश्री प्रधानने नुकतीच एक मुलाखत दिली आहे. ती मुलाखत चर्चेत आली आहे. त्या मुलाखतीत तेजश्री तिच्या घटस्फोटाबद्दल बोलताना दिसत आहे. तसेच जे माझ्या नशिबात होतं ते झालं, त्यासाठी मी त्या व्यक्तीला दोष देणार नाही असंही ती बोलताना दिसत आहे. तिला पुन्हा एकदा लग्न करायचं आहे अशी इच्छा तिने त्या मुलाखतीत व्यक्त केली आहे. त्यामुळे तेजश्री प्रधानची ही मुलाखत चर्चेत आली आहे. मागेच शशांक केतकरने घटस्फोटाबद्दलचं कारण स्पष्ट केलं होतं. दोन हजार चौदामध्ये शशांक केतकर आणि तेजश्री प्रधानचं लग्न झालं होतं. पण काही कारणामुळे ते एका वर्षातच वेगळे झाले. त्यांचा घटस्फोट झाला होता. शशांक आणि तेजश्री हे दोघेही एका मालिकेत काम करत होते. होणार सून मी या घरची या मालिकेतून ते दोघे एकत्र काम करत होते. या मालिकेत काम करताना त्यांच्यात प्रेम जुळलं व त्यांनी लग्न केलं. पण एका वर्षातच त्यांचं लग्न मोडलं. त्यांचा घटस्फोट झाला. मालिकेचं शूटिंग चालू असतानाही ते दोघे एकमेकांसोबत बोलत नव्हते. दोघांचेही मालिकेतील शूट वेगवेगळे शूट केले जायचे. त्यामुळे मालिकेच्या इतर कलाकारांनीही त्यांची मनधरणी केल्याचा प्रयत्न केला होता. पण शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. त्याने एका मुलाखतीत घटस्फोटामागचं कारण स्पष्ट केलं होतं. तेजश्री आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून हिणवते, तसेच माझ्या कुटुंबियांचा अपमान करते, तसेच ती घरात मोठ्यांचा म्हणजे आईचा अपमान करते असं म्हणत त्याने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज केला होता. असं म्हणत शशांकने तेजश्रीबरोबर होणाऱ्या घटस्फोटाचं कारण स्पष्ट केलं होतं. त्यानंतर त्याने वकील असलेली प्रियंका ढवळेसोबत दुसरे लग्न केले. तेजश्री मात्र अजूनही सिंगल आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.